नमस्कार, पाहू शकता सुंदर पांढरा शुभ्र गाय, दुधासारख्या गाय आहेत. अं, काळ्या मोऱ्या पण गाय आहेत आणि दुधाची गाय आहे. पाहू शकता दुधाची गाय आहे, पांढरी शुभ्र आहे, जुनं खिल्लार आहे. खूप मोठा कळप आहे, जवळजवळ बावीस गायींचा कळप आहे जवळजवळ, पाहू शकता. मामा कोणाचा कळप आहे? पुढची काजळी एक आहे, ही दोन आहेत. मोठ्या शिंगाची पांढरी होय, ही काळी मोरी एक. ही कुठल्या वळूची आहे काळी मोरी? कुठल्या वळूची आहे? पिंटू माळी नाकवाकड्याचे, गजेचे. ही गजेचे आहे अशी. तो क- काळा पांढरा गजाचाच खोंड आहे त्या गाईचा. किती महिन्याचा आहे? तीन चार महिन्याचा. आणि ही गाय, ही पांढरी, हा ही पिंटू माळींच्या बैलाचंच आहे. कुठल्या बैलाचं आहे? मोठ्या बैलाचं का? ती पाडी पण मोठ्या बैलाचीच आहे.
हा ही पाडी हो का सगळे कानगुड पाडी पाडी हो का ही एक पाडी हो का ही एक
ही पाडी पिंटू माळींच्याच बैलाची आहे.
हा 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 आणि तेव्हा का ती मोठी पाडी पिंटू माळ्या बैलाची.
ही पाडी पण
हा हा पिंटू माळ्या बैलाची.
कुठले? तो गजा आणि गजाचा भाव आहे त्याचे आहे का?
नाकाकडे ना हा गज नाही गजे गजीच आहे.
गजाचेच आहेत.
हो गजी ही पाडी.
ही पाडी आणि ही पाडी
हा हे हा या दोन्ही पाड्या त्या बैलाच्या आहेत.
त्याच बैलाच्या आहेत.
हा आणि ही एक चित्राखोड त्याचा आहे.
हिची आई कुठली आहे? ह्या पाडीची आई
पुढच्या ती ह्या पाडीची हो का ही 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 पाडी.
ही पांढरी, ही पांढरी तिची आई आहे.
हा पांढरी पाडी. हा तिच्या आहे.
आणि त्या पाडीची, त्या पलीकडच्या पाडीची, ह्या पाडीची,
त्या पाडीची हो का त्या पाडीची हो का ही ही
ह्या गाईची ही पाडी आहे.
हा ही ही पाडी. हां
ह्या मोठ्या शिंगवाल्याची
हां हां मोठे शिंगाची.
गजाचीच आहे.
हां गजी
किती महिने झाली?
ती स पाच सात पाच सात महिने झाली की तुम्हाला.
पाच सात पाच सात महिने झाली.
हां ही खोंड एक पाच सहा महिन्यात आहे तेव्हा ही चित्रा का काळा मोरा त्या पांढऱ्या गाईची.
त्या पांढऱ्या गाईचा हा चित्र मोरा आहे, गजाचाच आहे.
हां पांढऱ्या हां खोंड ती काळा मोरा हा काळा मोरा. हां गजे
काढायची सवय लावली का तुम्ही?
हाय लावले पण कमी हो. आम्ही काढत खोंड झाला की तिकडे जात नाही मला.
नाही, पण गाई दुधाच्या वाटत्यात तुमच्या.
तेवढं काय लई दुधाची नाही लई बघ हिची बी नाही. तुम्हाला सांगतो आमचा पाऊस पडलाय म्हणताना मला काय आम्ही काय झाले हे आम्हाला लई लई आनंद आहे, आनंद आनंद आहे आनंद आहे.
पाऊस पडलाय लवकर म्हणून जरा तुम्हाला म्हणजे शांतता लाभली हा, नाही तर वैरणीचा खूप
लाभली म्हणजे एकदम सा हे लई वैरणी लोक लई हो काय सांग.
वैरणी खूप अडचण.
ही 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 फोडा ही होता गेला बघा श्रावण महिन्यात त्रेपन्न हजाराला घेऊन घातला.
हे खोडवा
हा खोडवा त्रेपन्न हजाराला.
श्रावण महिन्यात. मागील वर्षी पाऊसच नव्हता एवढा.
कमी कमी होता हो, वट नव्हताच पाऊस.
गणपती झाला तरी पाऊस आला नव्हता.
हा गणपती आजपर्यंत नव्हता हो. श्रावण महिन्यात बी आणि त्रेपन्न हजाराला घेऊन घातला खोडवा.
बरोबर.
ती कुठल्या खाणीत नाही, कोणाकडची आहे ही गवळारू गवळी?
म्हणजे म्हणजे ही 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 पलीकडे का ही
ही ही अलीकडची गवळी, ही गवळी.
ती तीच किती आहे ती बी ती ह्याचीच की त्या आपल्या देशी खाणीतलीच आहे काही.
हां, देशी खाणी, ढोलेंच्या खाणीतली आहे काय?
हां देशी खाणीत ही हां खिलार खाणी.
ढोलेंची जुनी खाण गवळी कोशी.
हां जुनी खाणी ती बिशे बिशे म्हणून आहे का आहे की ते हा ती
हां, भीषणकडे एक अशी गवळी आहे.
चित्री आहे, चित्री पाडी आहे का गाई आहे का त्या गाईची आहे पाडी.
हां, चित्रे आहे तीच गवळी.
हां आणि ती बी आणि बाबा तो का ती काल हां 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 ती ती चित्री आहे ती.
हां, भीषणकडे जी अशी गवळी आहे म्हणजे कोशी जरा वगनासारखी, त्या गायची ही काल गाय आहे.
हां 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 हां
एखाद्या दुसऱ्याला काय जास्त माणसांनी बिचकवली उचकवली की मग अंगावर येतात.
आणि आम्ही असलो हां हां आम्ही जर असलो म्हणजे आणि काय करत नाही.
हां, बरोबर. म्हणजे त्या भीषणच्या जी गवळी गाय आहे जरा कोसवाट चित्री,
ती ती चित्री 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 हा चित्री आहे.
तिची ही समोरची कालवड आहे.
हां ती बघा.
त्याच्यामुळेच हिचं एकदम काजळासारखं डोळं, नाक काळं, शिंग काळे, खूर काळे.
हां ते का हां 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 हा शेंगे काळे. हां
आता ती किती वेळ त्याला वेली का दुसऱ्या वेताला वेली?
ती दुसऱ्या येताला गेली आता. हां पहिले येतात ते ते पिंटू माळीचं त्या गजाचं हे दोन्ही बी होते.
कुठल्या वळूपासून काय झालं आता ते?
एक खोट झालता पाच सात महिन्यात एक लाख एक हजार लेखलो पाच सात महिन्यात.
हम्म. हां, आणि आता काय आहे तिला खाली?
आता का पाडी आहे.
पाडे.
हां ती काय तर पाडी.
ती काय तिच्यापाशीच बसली पुढं, असे बुडात बसली, झाडाच्या बुडात बसली, तिच्या पुढंच बसली.
हां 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 तिच्यापाशी. हां तिच्या पुढेच बसली. आपलं गाव कुठलं?
मग आपलं नाव सांगा पूर्ण.
महादेव रामू कोळेकर.
महादेव रामू कोळेकर.
कोळेकर हां राहणार सलगर.
रवी म्हैसाळकरांच्या घराकडे रोड तिथंच घर आहे तुमचं, रोड टच.
हा तर हा तर ते तांबडे तांबडे हां तांबडं घर आहे की नाही ती घर आपलं.
रोड टच. हां, रोड टच, लाल दगडांचं तिथेच तुमचा, म्हणजे जानराववाडीला जो रोड जातो त्याच्या अलीकड लिंगनूर, लिंगनूर रस्त्याला तुमचा रोड टच गोटा आहे.
हां लाल दगडाचं. हां ग गोटा तसंच आम्ही राहायला तर जांढरावर निघणार रस्ता निघनोर निघनोर रस्त्याला. हां हां गोटा आहे गोटा आहे. होय.
तुमचं नाव पत्ता सांगा. पत्ता, मोबाईल नंबर
महादेव मा मोबाईल नंबर मला सांगता येत नाही हो.
सांगता येत नाही.
नाही
किती वर्षापासून गाई सांभाळता?
आम्ही दहा पंधरा वर्षापासून आम्ही हेच धंदा केला, दुसरा धंदा काहीच केला नाही.
किती महिने झाल्यानंतर कालवड किंवा गाय खोंड विकता?
ती काय पाच सात महिने पाठी पास झाली की प पाच सात महिने किंवा आठ महिने
कशी विकण्याची पद्धत कशी आहे?
काय ती माल बघून नाही बाजारात नेत नाही बाजार नाही.
म्हणजे बाजारात नेता किंवा कुठल्या तरी व्यापाऱ्याला सांगता विकायचे, सांगता की बाबा ही विकायचं, ही विकायचे,
हां व्यापारी येते तीच आपल्याकडे व्यापारी. हां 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 येते व्यापारी आपल्याकडे आपल्याकडे येते ती व्यापारी.
किंवा बाबा की घरी आलं कोणी तर
हां हां घरी आलं की का नाही काय ते चांग माल बघून जरा लिहून निघतो.
कालवड कितीपर्यंत जाते, खोंड कितीपर्यंत जातो पाच सात महिन्याचा?
तेव्हा का पाच सात महिन्याचा खूप चांगला असला तर एक पन्नास साठ सत्तर पतूर ऐंशी पतूर जाते चांगला असला तर.
आणि कालवड
कालवडी बी चांगली असली तर एक पन्नास पतूर साठ पतूर जाते चांगली असली जातीवंत असली.
आता तुमच्या खंडात काय द्यायसारखं आहे का?
आहेत की पाडी ही खोंड आहे ती खूप आहे त्या मी दावलेल्या पाड्या
ही खोंड कुठल्या ओळूच आहे?
ती ह्याच्याच की त्या गजाचाच की ह्याचा पिंटू हां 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 गजाचा त्याचं सात आठ महिने झाले का?
गजाचंच खोंड आहे. काय वय झालं ह्याचा? सात आठ महिने झाला. द्यायचं म्हणताय कितीपर्यंत?
हो द्यायचं एक सतरा ऐंशी हजार आलं तर तेच.
सत्तर ऐंशी हजार सांगताय.
हां
पितोय अजून.
हां पेते अजून आत्ता पाच पाच सहा पंधरा आता त्याच्याकडेच गेले आणि गजाकडे काय आता नाही पंधरा दिवस झालं गाब जाऊन.
आता कोणाकडून गाब दिली? गजाकडूनच गाब गेली. किती महिन्याची गाब आहे आता? पंधरा दिवस भरवलाय.
एक चार पाच ओपा जिरवल्या.
हां,
नाही नाही पंधरा दिवस एक दोन चार ओपा जिरवून आता हां जिरवल्या तुम्ही.
चार पाच मास जिरवले, म्हणजे महिन्याला माझा येणार.
हो पंधरा दिवसाला येते, पण ज्या दिवशी पंधरा दिवस होते की नाही त्या दिवशी येते.
ही कालवड गजाचीच आहे.
ही हां ही काल ही मी सात पाच सहा महिन्यात आहे पाच सहा.
ही किती महिन्याची आहे? पाच सहा महिन्याची.
हां ही एक पंचवीस पत्र आली की द्यायची पंचवीस.
ही कितीपर्यंत द्यायची? पंचवीसपर्यंत आलं तर द्यायची.
हां पंचवीस रुपये.
अजून ती पलीकडची कालवड
हां ती एक आहे ती
ती किती महिन्याची झाली?
ती बी पाच सात महिन्याची आहे.
पाच सात महिन्याची.
वाडगी एका वाडगी
ती कितीपर्यंत द्यायची?
ती एक पंचवीस पत्र आली तीस पत्र तीस हजार.
तीस हजारापर्यंत. ह्या गायची आहे का ती?
ती नाही ह्या गायची ना हो का ह्या गायची हे ह्या गायची ह्या गायची हे ह्या मोरल्या गायची.
मग ह्या मोरल्या गायची.
हां मोरल्या गायची ही पाडी ह्या मोरल्या गायची आणि ही पाडी ह्या गायची
ही पाडी ह्या गायची.
ह्या गायची हां ह्या गायची.
असं आहे. बेशनच्या गायचे, गवळ्या गायचे आहे.
ते चित्री घे गवळी मला चित्री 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 हां
चित चित्री चित्रीच चित्री म्हणजे ते कसं आहे, थोडं पांढऱ्यावर काळे कोसवाट ठिपके, काळपट ठिपके, वंगण वंगण टाकल्यासारखं.
गवळी कसं होतं माहिती आहे का? नाही गवळी गवळी म्हटलं हां नाही नाही कसं होतं माहिती आहे का? चित्री म्हटलं ग गवळी म्हटल्यावर ती का हिजी म्हणजे ती गवळावर जनावर असते बघा ती ही ते चित्री ते दुसरी तसं मोडत. हां कालवड काय आहे ती पाडी
ही मोठी पाडी गाजाचीच आहे. हिचं वय काय झालं आता ह्या मोठ्या पाडीचं?
तिचं तर गाबला तक्रार करायला हो तिच्या आईचं तरच ना हो जा जाते पर गाबच धरणा हो लई बघत गाबच धरणं तिच्या आईचं ते गॅत बुडवलं तिच्या आईचं काय म्हणजे डॉक्टर नाही ती डॉक्टर बघितलं सगळं काय करायचं करून बघितलं.
गाब जाय ना का? गाब धरण होय. मग थोडं मटकी चारा घे, मटकी मोड आलेली मटकी किंवा मिनरल मिक्सचरची पावडर भेटते, ती पेंडी बरोबर चारायची. गाब धराय काय करते
लई ती डॉक्टरनं बी लई खटपट खाल्ले हो.
पाहू शकता. ज्यांना कोणाला असे खिल्लार हवे असतील, कालवडी खोंड, त्यांनी मालकांशी संपर्क साधा. सलगर भागात येऊन प्रत्यक्ष मालकांशी कॉन्टॅक्ट करा. पाच सहा महिन्याचे झाल्यानंतर मालक विकतात.
पाच
सुंदर आखीव रेखीव देखणे कालवड खिल्लार खोंड या भागामध्ये भेटतात. लहानपणीपासून जर नेऊन कालवडीला सवय लागली तर कालवड दूध देऊ शकते, सवय हातावर येऊ शकते.
हो हो
या भागात कळप असल्याने लोकांना शेळ्यांसारखं दिवसभर मोकळे सोडायची सवय लागली, त्याच्यामुळे ह्या भागातल्या गायींना व्यसन किंवा मोरकी नाही आहे.
नाही नाही फक्त कंडा तेवढा शोकानं वा शोकानं.
कंडा असतो शेळ्यांसारखा, गळ्यात नेऊन बांधणे फक्त संध्याकाळी दावणीला. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी आहेत. धन्यवाद मालक.
धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.